विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता चौथी परिसर अभ्यास भाग एक यामधील तिसरा धडा साठवण पाण्याची याचा स्वाध्याय आज आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. प्रश्न अ आहे, थोडक्यात उत्तरे द्या. त्यातील पहिला प्रश्न, पाणी कशासाठी साठवायचे? उत्तर पाहूया. एक, पाणी ही नैसर्गिक संपत्ती आहे. दोन, पाण्याचा मानवासह सर्व सजीव वापर करतात. तीन, आपल्याला मिळणारे सर्व पाणी पावसापासून मिळते व आपल्याकडे पाऊस केवळ तीन ते चार महिनेच असतो. आणि चार, पाणी साठवून न ठेवल्यास आपल्याला पुरेसे पाणी मिळणार नाही, म्हणून पाणी साठवायचे. दुसरा प्रश्न आहे, पारंपरिक पद्धतीत घरात पाणी कसे साठवत असत? उत्तर पाहूया. पारंपरिक पद्धतीत घरात म्हणजेच वाड्याबाहेरील अंगणात कमी घेराचे आड खणले जात. या आडांना वर्षभर पाणी असे. आडात पोहरा टाकून त्यातून पिण्यासाठी पाणी काढले जात असे. अशा प्रकारे पारंपरिक पद्धतीत घरात पाणी साठवत असत. पुढे तिसरा प्रश्न आहे, धरण कशावर बांधतात? उत्तर आहे, धरण नदीवर बांधतात. चौथा प्रश्न, पाण्याचा वापर करताना कोणती काळजी घ्यावी? उत्तर, एक, आंघोळ करताना, दात घासताना पाण्याची विनाकारण नासाडी न करणे. दोन, माठात, पिंपात पाणी भरताना ते खाली सांडणार नाही याची काळजी घेणे. तीन, घरातील किंवा शाळेतील एखादा नळ, बादली किंवा माठ गळत असल्यास त्याविषयीची माहिती ताबडतोब पालकांना किंवा शिक्षकांना देणे. पाचवा प्रश्न आहे, पाण्याचे प्रदूषण म्हणजे काय? उत्तर पाहूया. एक, पाण्याची गुणवत्ता म्हणजेच दर्जा घसरणे म्हणजे पाण्याचे प्रदूषण होय. दोन, सांडपाणी, कारखान्यातील सांडपाणी, टाकाऊ दूषित पदार्थ पाण्यात मिसळले गेल्यास पाण्याचे प्रदूषण होते. पुढे आ प्रश्न आहे, पाणी टंचाई असलेल्या भागात पाणी कसे साठवता येईल याचा विचार करा. यासाठी काय काय करता येईल ते सुचवा. उत्तर पाहूया. पाणी टंचाई असलेल्या भागात पाणी साठवून ठेवण्यासाठी पुढील उपाय सुचवता येतील. एक, घरातील मोठी भांडी पाण्याने भरून ठेवणे व साठवलेल्या पाण्याचा काटकसरीने वापर करणे. दोन, परिसरात एखादा हौद, विहीर, तलाव अथवा विंधीन विहीर बांधणे.
ई प्रश्न आहे, पाण्याचा काटकसरीने वापर करण्यासाठी कोणत्या चांगल्या सवयी आपण स्वतःहून लावून घ्याव्यात? उत्तर आहे, पाण्याचा काटकसरीने वापर करण्यासाठी मी पुढील सवयी स्वतःला लावून घेईन वा पुढील काळजी घेईन. एक, आंघोळ करताना, दात घासताना पाण्याची विनाकारण नासाडी न करणे. दोन, माठात, पिंपात पाणी भरताना ते खाली सांडणार नाही याची काळजी घेणे. तीन, घरातील किंवा शाळेतील एखादा नळ, बादली किंवा माठ गळत असल्यास त्याविषयीची माहिती ताबडतोब पालकांना किंवा शिक्षकांना देणे. या ठिकाणी आपला स्वाध्याय पूर्ण होत आहे. या स्वाध्यायातील सर्व प्रश्नांची उत्तरं आपण इथे पाहिलेली आहेत. त्यांचा व्यवस्थित सराव करा. धन्यवाद.